जन्माला येणं, मरणं, मध्ये कर्म करणं, अशा पद्धतीचं जे चक्र आमच्या जीवनाला लागलेलं आहे ते चक्र कुठेतरी थांबावं. या जन्ममरणाच्या सुखदुःखाच्या चक्रातून आम्ही बाहेर पडावं. याच्या अतीत काहीतरी मानवी जीवन आहे याची जाणीव आम्हाला व्हावी, याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणाम ज्ञानम हि तेषाम अधिको विशेषो ज्ञानेन हीना पशुभिः समाना धर्मेण हीना पशुभिः समाना. काय जे पाठ असतील ते असतील, पण गैर नाहीत. कोणताही पाठ स्वीकारला तरी आत्ता तो गैर नाही आहे. नाहीतर आहार, निद्रा, भय आणि विषयाचा उपभोग सर्व प्राण्यांच्या जीवनामध्ये समान आहे, सगळ्यांनाच आहे. मी विनोदाने त्या संबंधात अनेक वेळेला बोलतो की भूक काही फक्त माणसालाच लागते का? कुत्र्यालाही लागते. कुत्र्यालाही भूक लागते, लागत नाही असं नाही. आहाराची गरज सगळ्यांनाच आहे. ढेकणालाही भूक लागते, डासालाही भूक लागते, चिलटालाही भूक लागते, मुंगीलाही भूक लागते, हत्तीलाही भूक लागते, गेंड्यालाही भूक लागते, माणसालाही भूक लागते. कुत्र्याला जशी भूक लागते तशी माणसाला भूक लागते, पण कुत्र्याला फक्त अन्नाचीच लागते. वर्तमानात अन्न मिळालं, कुत्र्याचं भागलं, माणसाचं भागत नाही. उद्याचं काय? मनुष्य पुढचा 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 विचार करतो ना, कुत्रं करत नाही. वर्तमानात त्याला अन्न मिळालं, त्याच्या जीवनाची संपलं, त्याला तेवढंच पाहिजे होतं. संध्याकाळचं काय? कुत्रं म्हणतं त्याचा विचार मी केला तर मी माणूस होणार नाही का? तेवढ्यापुरताच विचार आहे. आत्ता पोट भरण्याकरता काय केलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, एवढंच कुत्र्याच्या ठिकाणी आहे. माणूस एवढ्यावर समाधानी नाही ना. पुढं पुढचं अजून पुढं जमवून ठेवा, सांभाळून ठेवा, संचय करून ठेवा. माणूस त्याच्या पुढचा विचार करतो, अजून पुढं, अजून पुढं, अजून पुढं, किती पुढं, त्याला अंत नाही, त्याला अंत नाही. आपला देह पडला तरी आपल्या पुढच्या पिढ्यांकरता तरी असावं असं त्याला वाटतच राहतं. एका माणसाने आपल्या घरी असणाऱ्या आपल्या नोकराला सांगितलं की आपल्या संपत्तीची मोजदाद कर, किती संपत्ती आहे याची मोजदाद कर.
त्यांनी सगळी मोजदाद केली, ती त्याला आकड्यामध्ये मांडता येईना इतकी संपत्ती, आकड्यामध्ये मांडता येत नाही. 15-20 दिवस लागले ते सगळे संपत्तीची मोजदाद व्हायला. आणि महिन्यानंतर त्या माणसाने, मालकाने आपल्या नोकराला विचारलं, झाली सगळी मोजदाद? झाली. किती संपत्ती आपल्याकडे? तो म्हणाला, आकड्यामध्ये सांगता येणार नाही, पण मी तुम्हाला ढोबळ असं सांगू शकतो की आपल्या 10 पिढ्या जागेवर बसून श्रीमंतीत राहू शकतील इतकी संपत्ती आपल्याकडे आहे. आपल्या 10 पिढ्या जागेवर बसून खातील इतकी संपत्ती आहे. ऐकल्यानंतर तो रडायला लागला. श्रीमंत मनुष्य. याने विचारलं, अहो रडता काय, 10 पिढ्या जागेवर बसून खातील? तो म्हणला, म्हणूनच रडतोय, 11व्या पिढीचं कसं होईल? आता किती जमवणार आहात आपण? आपण किती जमवणार आहात सांगा ना. आम्हाला पुढची चिंता आहे, आम्हाला पुढची चिंता आहे. अजून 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 एक गृहस्थ मला भेटले, वय पुष्कळ झालेलं, पण चेहरा पडलेला. मी म्हणलं, का हो बाबा चेहरा का पडला तुमचा? ते म्हणाले, महाराज मागच्या वर्षी नातवाचं लग्न झालंय. म्हणलं, मग त्याच्यात तुमचा चेहरा पडण्यासारखं काय? ते म्हणाले, अजून त्याला मुलगा झाला नाही. म्हटलं, त्याची चिंता तुम्हीच केली तर त्याने कुणाची चिंता करावी? निदान आपल्याला मुलगा होत नाही एवढं तरी त्याच्याकरता ठेवा की बाजूला. त्याची चिंता आपणच करायची, त्याचं कसं होईल, त्याचं कसं होईल. आपलं झालंय ना, आपल्याला झालंय ना, मग त्याच्याशिवाय नातू होईल का? मग झालंय ना, मग झालं ना, झालं ना. पण मनुष्य समाधानी नाही आहे. म्हणून मी आपल्याला हे सांगतो, आहार निद्रा भयमैथुनांच्या सगळ्यांच्या बाबतीत समान आहे. पण माणसाला फक्त कर्म आहे असं नाही आहे, त्याच्या बरोबरीनं काही विचार आहे. म्हणून मी अपरिहार्यता असा शब्द वापरला, अगतिकता हा शब्द वापरला. आम्ही कर्माच्या बाबतीत अगतिक आहोत. आम्हाला कर्म करावंच लागेल, कारण आमचं शरीर जे मानवी शरीर आम्हाला मिळालं ते केवळ भोग शरीर नाही, ते कर्तृ शरीर आहे. आम्ही त्याच्यामध्ये आमचं कर्तृत्व दाखवू शकतो. या जन्मातून मुक्त होण्याचे प्रयत्न फक्त आपण करू शकतो. विचार करायची वेळ आली तर विचार करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्याकडे आहे, हे लक्षात घ्या. आपण केवढे भाग्यवान आहोत याची कधीतरी आपल्याला जाणीव असली पाहिजे. कुत्रा नाही करू शकत, हत्ती नाही करू शकत, सिंह असेल जंगलाचा राजा पण नाही करू शकत. हे फक्त आपल्याला आहे. आणि कर्माची ही अगतिकता, कर्माची ही अपरिहार्यता जेव्हा आपण लक्षात घेतो, म्हणून ज्ञानो नाही कश्चित क्षणम अपि, फार चांगला शब्द वापरला भगवंताने, फार चांगला. क्षणम अपि, एक क्षण सुद्धा असा जात नाही की मनुष्य कर्म केल्याशिवाय राहील.
करावं लागतं. प्रकृतीचा परिणाम म्हणा, या देहाचा धर्म म्हणा, अगतिकता म्हणा, अपरिहार्यता म्हणा, भगवत वचन म्हणा, सवय लागली म्हणा, काय तुम्हाला कारणं द्यायचे ती द्या, पण कर्म करावं लागतं ही वस्तुस्थिती आहे. मला तिथं थांबायचं नाही आहे, मला थोडं पुढं जायचं आहे. कर्म करावं लागणं याच्याबद्दल तक्रार नाही आहे, कारण हा देहच तेवढ्याकरता मिळाला आहे. करू ना आपण कर्म करू. मुख्य अडचण कशाची आहे माहिती आहे का? एकदा आमच्याकडून कर्म झालं, ते अगतिकतेने होवो, अपरिहार्यतेने होवो, अनिच्छेने होवो अथवा इच्छेने होवो, आम्हाला केलेल्या कर्माची फळं भोगावीच लागतात. इथून आमच्या अडचणीला प्रारंभ आहे. कर्म करण्यामध्ये अडचण नाही आम्हाला काय, कर्म तर सगळेच करतात, कर्म तर सगळेच करतात, पण आमची अडचण पुढे सुरू होते. आम्हाला केलेल्या कर्माची फळं भोगावी लागतात आणि त्याही बाबतीमध्ये मनुष्य अगतिकच आहे, अगतिकच आहे. हे आमच्या हातात नाही. मी कर्म करीन पण फळ भोगणार नाही अशी शक्यता कधीच निर्माण होत नाही. माझी इच्छा नाहीये फळ भोगायची, तुला विचारलंच नाही आहे इच्छा आहे का म्हणून, भोगावं लागेल. भोगणं भाग आहे. किती भाग आहे? संत वाङ्मयाने सांगितलं याच्यातून देव सुटला नाही तर तुमची माझी काय कथा आहे. परियसी गव्हारा सादर, कर्मे निर्वंश झाले सगर, भिल्ले विंधिले शारंगधर, झाला पुरंदर सहस्त्र नयन. ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षयो पावला, कर्मे दशरथ वियोगे मेला, वियोग घडला सीतादेवी. ज्ञानेश्वर महाराज उदाहरणाने बोलून दाखवतात. श्रावण बाळाला बाण लागला, श्रावण बाळाच्या आईबापांनी दिलेला शाप भोगण्याकरता दशरथाला सुद्धा रामचंद्र प्रभूंचा वियोग झाला की नाही, आपल्याला माहिती असणारं उदाहरण आहे. आम्ही आमच्या मुलाच्या वियोगामध्ये जसे तळमळ करतो आहोत, तसा तू सुद्धा तुझ्या मुलाच्या वियोगामध्ये तळमळीनं प्राण सोडशील. मग आता मला सांगा, मी तर देवाचंच उदाहरण दिलं, ज्ञानोबाराय पुढचं बोलतात, क्षमा मागून बोलू, देवाच्या बापाला चुकलं नाही, आम्हाला काय चुकेल? काय चुकेल आमचं कर्म सांगा ना. कर्म केलं की त्याचं फल आहेच आहे आणि ही एक व्यवस्था आहे. आपण याच्याकडे दोन्ही अंगाने बघा.
आगतिकता आहे, भोगावंच लागेल, ही जशी एक बाजू आहे तशी दुसरी बाजू ही आहे की आपल्या जीवनामध्ये घडणाऱ्या सुखदुःखांच्या तीव्रतेला कमी करणं हे या एका संकल्पनेने शक्य आहे, ज्याचं नाव आहे प्रारब्ध. फार सुंदर संकल्पना, फार सुंदर व्यवस्था या जगताची या संकल्पनेला लागते. आपण त्या अंगाने बघा ना याच्याकडे, दुःखाची तीव्रता कमी करण्याचं सामर्थ्य या संकल्पनेमध्ये प्रारब्ध. तीव्र दुःख झालं, सहन करण्याच्या पलीकडचं दुःख झालं, सहन होत नाही, मनुष्य रडतो, अक्रस्ताळेपणा करतो, आत्महत्येचा प्रयत्न करतो. हे सगळं खरं आहे, कारण का दुःखाची तीव्रता जास्त आहे. मग कोणीतरी एखादा विचारी मनुष्य, त्याचा मित्र असेल, त्याचा गुरु असेल, त्याचे शिक्षक असतील, त्याची पत्नी असेल, त्याची आई असेल, वडील असतील, भाऊ असेल, कोणी असेल, पण जवळचा एखादा विचारी मनुष्य त्याला सांगतो, अरे इतकं दुःख तुला होतं, हो मी सहन नाही करू शकत, का झालं हे दुःख? कुठलं तरी आपणच कुणाला तरी दिलेलं दुःख आज आपल्या वाट्याला आलंय, ही आपली चूक आहे म्हणून आपल्याला हे भोगावं लागतं आहे. हे जेव्हा माणसाला कळायला लागतं ना, तेव्हा त्याच्या दुःखाची तीव्रता कमी होते. कारण नसताना मला भोगावं लागलं ही भावना जेव्हा मनात दृढ होते तेव्हा दुःखाची जेवढी तीव्रता असते तेवढी तीव्रता माझ्याच कर्माचा परिणाम मला भोगावा लागतो आहे हे समजल्याने राहत नाही, हे लक्षात घ्या. आणि याचा विचारात वैचारिक परिणाम असा होतो की अशा निंद्य कर्माकडे माणसाची प्रवृत्ती आपोआप कमी व्हायला लागते. आणि जेव्हा सुखाचा अतिरेक तोही होतो, अत्यंतिक सुख जेव्हा प्राप्त होतं तेव्हाही आपल्याला जेव्हा हे सांगितलं जातं की हे अचानक आलेलं नाही आहे, मग तुझ्याच कोणत्या तरी सत्कर्माचा हा परिणाम आहे की तुला हे सुख भोगावं लागतं आहे, हे कळल्यामुळे मनुष्य सत्कर्माकडची त्याची प्रवृत्ती वाढत जाते आणि निंद्य कर्माकडचे त्याची प्रवृत्ती कमी होत जाते. जन्मांतरांना गृहीत धरून प्रारब्ध संकल्पनेचा विचार केला तर पुढची पुढची जन्म अधिकाधिक पुण्यवान, अधिकाधिक सुखावह आणि अधिकाधिक व्यापक करण्याचं सामर्थ्य या प्रारब्ध नावाच्या संकल्पनेमध्ये आहे. आपण प्रारब्धाकडे बघताना फक्त काय प्रारब्ध एवढंच म्हणून बघू नका, प्रारब्ध काय असतं हेही लक्षात घ्या. कारण या जगतामध्ये कर्माचा हा नियम आहे की आपण जर केलेलं असेल तर आपल्याला भोगावंच लागेल आणि आपण जर केलं नसेल तर आपल्याला भोगण्याचं कारणच नाही आहे.
अरे परमात्मा जरी आला तरी आपण न केलेल्या कर्माची फलं आपल्याला देऊ शकत नाही, ताकद नाही देवाची सुद्धा. आम्ही जे केलंच नाही देव सुद्धा आम्हाला त्याची फळं देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही. आम्ही केलंच नाही तर काय? म्हण सांगू मी आपल्याला, कर नाही आहे ना, आणि कशाचा डर आहे मग? कशाचा डर? देव जरी आला तरी आम्हाला आमच्या न केलेल्या कर्माची फळं देऊ शकत नाही म्हणतोय मी. देव आला तरी, भले देवाची इच्छा असेल आम्ही ते कर्म भोगावं, पण आम्ही केलं नसेल तर देव सुद्धा, अर्थात देव असा विचित्र विचार करत नाही, हा भाग वेगळा. ज्यांनी केलंच नाही त्याला ते द्यावं असा विचार परमात्मा कधीच करणार नाही. पण ही वस्तुस्थिती आहे. याला कर्मशास्त्राच्या भाषेमध्ये अकृताभ्यागम आणि कृतप्रणाश असं म्हणतात. हे दोन दोष कर्मयोगाने स्वीकारले नाहीत असं आहे. मी आपल्याला सांगू, हा कर्मयोग आहे ना, हा निर्दोष संरचनेचा आदर्श आहे.